मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळायला राज्यभरात सुरुवात झाली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक बँकांमध्ये महिलांच्या रांगा लागल्या आहेत. तर या लाभासाठी महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले आहेत. रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्यांना मिळालेली ही भेट त्यांच्यासाठी मोलाची आहे, अशी प्रतिक्रिया महिलांनी दिली आहे.
धन्यवाद मुख्यमंत्री साहेब, मी तुमची खूप ऋणी आहे. मला या पैशाचा माझ्या आर्थिक बजेटसाठी, आर्थिक परिस्थितीसाठी, माझ्या घरगुती कामासाठी, माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी हे पैसे उपयोगी ठरतील. फार फार मनपूर्वक धन्यवाद साहेब.
लाडकी बहीण योजना हे सुरू झाली आहे, ते त्याचा फॉर्म मी भरला होता आणि त्याचे पैसे पण जमा झाले माझ्या खात्यावर आणि मुख्यमंत्री साहेबाची मी आभारी आहे आणि ही योजना अशीच चालू ठेवावी हे माझी विनंती आहे.
मी जॉब करते आहे, बट मला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले आणि या पैशाचा उपयोग मी EMIवर भरण्यासाठी करते आणि मी त्यांची सरकारची खूप आभारी आहे की त्यांनी मला हे पैसे कालच माझ्या अकाउंटमध्ये दिले.